बघा आळूची पानं.
चपात्या केल्या एवढ्या आणि भाजी वाटाणा बटाटा वाटाणा बटाटा केलाय नाश्त्याला आहे.
कोंबडी.
भाजी का भाजी सृष्टी का आता नाश्ता घेऊन चाललेली ती अशी एकदम.
ती दिसते का?
हे बघ रामफळाची फुलं दिसते, हे बघ इथे पण आहे, हे बघ इथे
ते तिथे पप्पा पण आहेत.
दिसले.
तिथे देवा सटकला असतो मी आता, जस्ट सटकला असतो.
कुकी, कुकी कुठे गेली? खाली गेली का काय? कुकी आहे <laughs> नाही खाली ये इकडे. आता आम्ही विक्रमगडला चाललो सगळे. कशाला चाललो तुम्ही? असंच फिरायला. आज काही काम नाही. आमचं सगळं भात लावणं झालंय म्हणून आम्ही आज चाललोय.
झाले. दुपारपर्यंत होऊन जाईल ते.
कुकी, तू का तू का हो.
तर आता कुठं जेवतोय तिथे. अजून एक होता, तो कुठे तरी गेलाय आता. खा. तिथे होता वाटतं. तिथे ते घाबरतात म्हणून तसं बघतो बघा. आणि इथे आमची कुकी बघा काय करते. जेवण बिवण झालेलं आहे तिचं पद्धतशीर. आणि तो बघा दुसरा पण आलेला आहे. यो. ते कोंबडी पण खाते बघा, कोंबडी चिकन खाते बघा.
तर आता संध्याकाळचे साडेसहा वाजले. आणि हे झाड कसले आहे ग?
सुरण नाही का मागे दाखवलेल्या टपात, तो बघा किती मोठा झालाय.
एवढं मोठं झालंय.
ते मागे दाखवलेलं ते. आणि हे छोटे छोटे बघा त्याचे रोप, ते असे त्याला फुटले होते ना कोंब ते, पण हा एवढा मोठा झाला,
हो का, एवढं मोठं झाड थांबा.
खूप मोठा आहे.
आणि आमची रंबा बघायची, ही रंबा बघा आमची. कुकी ऐ ऐ
अजून तिकडे पण आहे हा,
कुठे
तिकडे पुढे पण आहे.
कुकी आहे? कुकू ये कुका.
ते बघ इकडे किती आले, हे बघ ते बघ किती आले. तो बघ, तो पण एक मोठा झाला.
हा बघा
हम्म, तो पण मोठा झाला. आणि तिकडे त्या साईडला पण आले.
ती झाडच झाड आहे.
काय ही कुकी पण आली. मग ये मग चल.
हे बघ सीताफळ आले. हे बघ इथे, तिथे, हे बघ इथे पण, इथे पण आहे, इथे पण आहे, इथे हे बघ त्या साईडला पण आहे.
हा हे बघा, हे बघा इथे सीताफळ कुठे? हा अजून पिकले नाहीत.
नाही एवढं लवकर तिथे अजून टाइम इथे बघ, हे इथे बघ किती आले.
कधी होतील का? अजून टाइम आहे. आणि मच्छर इकडे खूप चावतात.
हे संध्याकाळचे चालतात दिवसभर नाही.
कुकी कुकी बघा, कुकी कुकी ये लवकर कुकी.
कुकी इकडे चल.
बघा हे आळूचे पानं,
नाही आता बनवायचं नाही, ते तिकडचे बनवूया त्या साईडचे बघ.
हा त्या साईडचे बनवायचे.
जरा हे झालं
कोंबडी बघा, कोंबडी
छान वाटतं संध्याकाळचं ना इथे गार्डनमध्ये. हे बघ ह्याला रामफळाचं बघ हे आले फुलं. हे बघ हे दाखवते बघ, हे बघ इथे, हे बघ इथे, हे बघ रामफळाची फुलं दिसते.
कुठे दिसते का?
हे बघ इथे पण आहे, हे बघ इथे रामफळाचं दिसले.
यस. कुकी कुकी कुठे गेली? खाली गेली का काय? कुकी आहे <laughs> जायची खाली, ये इकडे.
ए पडशील ये. आता विक्रम मंगळमध्ये जाऊया अंगे दाखवायला.
हा कशाला चाललोय का मम्मी?
विक्रम थोडस फिरून येऊ काय घेऊन येऊ.
असंच फिरायला. आज काही काम नाही आम्हाला, आमचं सगळं भात लावण्यात झालंय, तर म्हणून आम्ही आज चाललोय.
आज आमचा भात लावून झाला. दोन दिवस आमच्याकडे गडबड चालू होती सगळी.
हम्म कुको कुका
चपात्या केल्या एवढं आणि भाजी वाटाणा बटाटा, वाटाणा बटाटा केलाय नाश्त्याला. हे हे नाश्त्याला केलंय. आता दुपारला चिकन आणि भात दाखवते तुम्हाला. आता शेतावर जायचंय हे घेऊन. अर्धे इथे जेवायला आहे आणि अर्धे शेतावर.
बघा आता आम्ही चाललोय. हे बघा इथे हे आम्ही जेवण द्यायला चाललोय, नाश्ता. आपल्या शेतावर जे काम करतात ना त्यांना नाश्ता द्यायला चाललोय आपण. हा अगं आता जोरात बोलतो. आता इथे नाश्ता घ्यायला चाललोय. आता तुम्ही घ्यायला चाललोय, घ्यायला चाललोय आम्ही नाश्ता. तर लवकर लवकर तुम्हाला दाखवतो मी पूर्ण ब्लॉग बघा. भाजी का भाजी सृष्टी बघा आता नाश्ता घेऊन चाललेली ती अशी एकदम. ते तिथे पप्पा पण आहेत. तिथे देवा सटकला असतो मी आता, जस्ट सटकलो असतो.
वरून दादा बघ कसं चाललंय, त्यालाच पाठवलं मी, जा लवकर. <laughs> मोबाईल नाही जा जा. अरे पटकन जा ना, एवढं हळूहळू जातो. आम्ही चाललोय आता, नाश्ता दिला आम्ही, आम्ही आता घरी चाललोय. हे बघा वरून बाई बघा
खाडबुडून एकदम रस्ता आहे असं आठ डोंगरावरूनच
काय दादा बोलू शकत नाही आता.
दगडी लागली म्हणून. ऐक, आता आपल्या स्कूटीला दगड लागलेला आहे.
<laughs> हा
खाट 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 खाट. आपल्याला कसं स्कूटी का सगळं येतं म्हणून एवढं काही टेन्शन नाही आपल्याला.
परत बोल, काय बोलला?
आपल्याला स्कूटी का दोन्ही तर टेन्शन नाही.
ए थांब, हा रस्ता बघ कसा आहे, मला भीती वाटते. दादा हळू चला बाई, ही हळू चल हळू.
ए मैं तो डर की क्या बात है.
ही बाई बाई ती
धीरे धीरे से तेरी जिंदगी
कॉपीराईट.
कपड़े मेरे गाने से नहीं आएगा भाई, मैं गाना कैसे बोल रहा हूँ.
बाई एवढं चालून तर थांबा भूल. हॅलो, आता रस्ता आलेला आहे, आता मी चाललोय guys. We are going now.
तर ही बघा आपल्यासोबत आहे समृद्धी. का ग समृद्धी? समृद्धी आपल्यासोबत. हाय बोल, हाय बोल, हाय हाय बोल, बोल हाय समृद्धी, हाय बोल, हाय हाय बोल. हात दाखव, हात दाखव, दाखव हात, बोल हाय समृद्धी. मी समृद्धी कुठे बघतेस? हा का समृद्धीचा भाऊ यशवंत, तू हाय बोल.
हाय.
हाय हाय कसं करतात? हाय कसं करतात?
बाय कर बाय.
हाय. <laughs> कसं काय जेवायला बसलं त्यानंतर परत काम. जेवलो मी केवढा. हे आता आपण बसलो इथे मस्त पैकी. इथे.